बीडमधल्या घोटाळ्याच्या पुराव्यांना पेनड्राईव्ह अजितदादांना दिला, सुरेश धस यांची माहिती. त्र्याहत्तर कोटींच्या बोगस बिलांबाबतही लेखी तक्रार. धनंजय मुंडेंबाबत अजितदादा जी भूमिका घेतील तीच अधिकृत असेल, दिल्लीत देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. बीडच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळे आक्रमक, संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात amit shah आंची भेट घेणार असल्याची माहिती. भाजपनं कधी तडजोडीचं राजकारण केलं नाही, राज ठाकरेंनी केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांचं उत्तर. तर मुलाच्या पराभवावर आधी बोला, आमदार अमोल मिटकरींचा टोला. पुणे डीपीडीसीतून शिवसेनेला टाळल्याची चर्चा, विजय शिवतारेंना समितीत स्थान नाही, सुनील शेळके, राहुल कुल यांना संधी.